हाय फ्रेंड्स, मी Manisha, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला इथे शंकरपाळ्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 किलो मैदा घेतला, 1 किलोच्या प्रमाणात दाखवत आहे. 1 किलो मैदा घेतला आहे, 300 ग्रॅम पिठी साखर घेतली, पावशेर तूप घेतलं आहे आणि पावशेर दूध घेतले, म्हणजे 2 वाट्या दूध घेणार आहे. आता मी इथे 1 वाटीच घेतली, पुन्हा मी 1 वाटी त्याच्यामध्ये टाकणार आहे. इथे मी पातेलं ठेवलं आहे गरम करायला गॅसवरती, त्याच्यामध्ये ही 1 वाटी दूध आणि आणखीन 1 वाटी दूध टाकणार आहे. आणि त्यामध्ये ही जी पिठी साखर आहे ती पिठी साखर मी आता त्यात टाकली बघा. ते दोन्ही मिक्स करून घेणार. दूध गरम आहे त्याच्यामुळे मी पिठी साखर त्यात टाकून घेतली आणि तूपही टाकलेलं आहे बघा. दूध खूप गरम नाही करायचं, आपल्या हाताला पीठ मळताना सोसेल अशा प्रमाणात ते गरम करायचं. पण पहिले दूध उकळून घ्यायचे चांगलं, नंतर ना मग त्याच्यामध्ये तूप आणि साखर टाकायचं. बघा आता मी बोट बुडवू शकते एवढं गरम आहे ते, बस एवढंच गरम पाहिजे. त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता मी इथं मोठं गमेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी पीठ मळणार आहे. सर्वात पहिले मी तो मैदा चांगला चाळून घेणार आहे. सुजीची चाळण आहे, सुजीच्या चाळणीने मी हा मैदा चांगला चाळून घेणार आहे. मैदा चाळला म्हणजे त्याच्यामधल्या जे काही गाठी वगैरे असतील किंवा खडे वगैरे असतील किंवा काही कचरा असेल तो निघून जातो. बघा मी ते 1 किलो मैदा पूर्ण चाळून घेतला. आता त्याच्यामध्ये हे दूध थोडं थोडं करून टाकायचं आणि मळून मळून घ्यायचं. पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे, तेवढ्या पिठाला तेवढं प्रमाण बरोबर होतं, बरोबर पीठ भिजल्या जातं. जर लागलंच तर थोडंसं कोमट दूध घेऊन आपण ते पीठ मळून घ्यायचे. पण आता आपल्याला काही लागणार नाही, काही गरज नाही. आता हे मी चांगलं मळून घेते. आणि आता बघा इथे मी 1 तासभर ते भिजवून ठेवलं होतं, छान मऊ झाले. आता गोळा हाताने मळून मळून ते लाटायच्या आणि लगेच शंकरपाळ्या तळायच्या. लगेच शंकरपाळ्या तळल्या करता करता तर तेल जास्त ओढल्या जात नाही किंवा त्याच्यात तेल जास्त राहत नाही शंकरपाळ्यांमध्ये, आणि शंकरपाळ्यासुद्धा पटकन तळल्या जातात. जर तुम्ही करून ठेवल्या आणि नंतर न तळायचं म्हटलं तर तेलही शंकरपाळ्यांमध्ये तेलही राहतं आणि पटपट तळल्याही जात नाही आणि ते वरती मग लाल होतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. त्यासाठी आपण जसे लाटणार तशा त्या तळायला घ्यायच्या. बघा मी तर तुम्हाला लाटून दाखवते. अगदी हलक्या हाताने लाटल्या जातात, खूप घट्ट पीठ झालेले नाही आहे, तेवढ्या प्रमाणात बरोबर पीठ भिजल्या जातं. आणि खूप पातळ नाही लाटायची, जरा जाडच लाटायची, तर त्या खुसखुशीत होतात. पातळ लाटल्या तर कडक होतील. इथे बघा मस्त अशा मी लालसर रंगावरती इथे तळून घेतल्या, इथे तळत आहे आणि मी इथे लाटत आहे आणि मला माझी छोटी कापून देत आहे. मस्त अशा बघा खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही या प्रमाणात करून बघा, इतक्या छान होतात, अगदी सहज खाता येईल अशा प्रमाणात आहे, अगदी मस्त होतात. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते बघा, अगदी खुसखुशीत झालेले आहेत. मस्त अशी बघा शंकरपाळी तयार झाली. एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.